तर मित्रांनो, माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर हे आपले डायरेक्टर. तर आम्ही हे पाहून राहिले तुम्ही, एक शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी आहे, पहा, मस्त आहे, मग मजा येईल. आणि जे मी हे टाकून राहिलो हे बी टी एस आहे, ते व्हिडिओ लवकरच येणार आहे. आणि माझ्या फेसबुक I डीवर, इन्स्टा I डीवर लवकरच मी स्टोरी ठेवणार आहे. हे आपले मेन कॅरेक्टर. तर मित्रांनो, खूप सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि हा व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण पहा.
Two three start.
का बाबा, कुठं आहे तुमचं घर?
इकडे आहे ना, हे काय एवढं?
लवकर लवकर पाहिजे.
अरे, अंगावर आणता का राजू? कोण आहे?
राम राम. राम राम.
अ, नमस्कार नमस्कार. अच्छा, तुम्हीच होता आले काय राजू?
सर काय आले का तुम्ही पाहुणे?
नाही नाही, जाऊन
हो, बरं ठीक आहे. दोघं आले काय? पोरगा पोरगा कोणता आहे? मी म्हणतो तो म्हण हा आहे का बरोबर? म्हटलं मी मी नाही. हां, मग कसं इथे काढत मी नाही असं चालेल काय?
काय नाही आता.
अरे आराम आलाय.
अंगावर आणता काय? काय राजू, अंगावर आणता काय?
अरे राम.
नमस्कार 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 नमस्कार.
जरा पोरग जरा.
पोरगा पोरा आला, पोरगा आला का?
हा, पोरगा आला ना? हे काय?
या का पोर?
हो.
या या, नमस्कार.
नाही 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 नाही, असं नाही. सायलेंट बसा रे, सायलेंट, आवाज नको करू काही. Silent. Okay, ready, action.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
पोरगा आला का? कुठे आहे पोरगा?
हा, आला ना. अरे हे काय?
कोणता पोरगा कुठे या काय?
अरे हे. हा.
हा, या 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 या
चलो.
या यायला आण बरं धुवाले.
काय हो?
Okay, ready, start, action.
या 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 जया, यायला आण बरं धुवाले.
काय हो?
पाणी, पाय धुवाले पाणी.
मला वाटलं काय.
या या या.
चल भाऊ.
थांब एक मिनिट. अंदर घेऊन जातो तुला सध्या.
हा.
अरे बाय, अरे बाय, तो बाय, ठीक आहे.
ते चालू आहे काय?
नाही.
तो हां लहान आहे तो. हां, म्हणजे लक्ष नाही, म्हणजे लाजून राहिले तुम्ही आणि तुम्हाला राग येऊ राहिला,
Okay
हम्म.
कवर अप करतात त्या गोष्टी.
okay ready.
हा.
हां, मी म्हणू काय डायरेक्ट?
हा डायलॉग तुम्ही नाही, तुम्ही म्हणता येताना काही तकलीफ नाही झाली.
हां.
ठीक आहे. Camera rolling, action.
येताना काही तकलीफ झाली काय?
नाही.
नाही ना?
नाही, आम्हालाच नाही झाली, पण काकाला झाला.
बढिया आहे.
काय झालं?
काकाले मुळ्यात आहे ना, बसता येत नाही बराबर, त्यासाठी ते.
याच्यात लक्ष नको द्यायला मुलगा आहे की नाही?
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मजा घेते मी.
बरं बरं बरं, जाऊ द्या जाऊ द्या. चहा पाणी घेऊ आपण. या, पाणी आण बरं.
येऊन जा.
सर काय असं म्हणता तुम्ही उद्या उद्या काजू बदाम असते आणि असन बी पण बाबू त्याकडे पाहू वाढून तर नाही राहिला म्हणले.
का तू बदाम काजू खाते म्हणून.
आयुष्यात नाही आयु नाही आयुष्यात कधी तुझ्या काजू आणि बदामाची भेट झाली असेल म्हणून.
भेट भेट झाली म्हणून.
चालते.
Camera rolling, action.
बरं, तुला जसं पटतं तसं कर ना राजा. जाऊ दे.
झाली का सोयरी?
हा हा, झाली. पोरगी पसंत आली आम्हाला.
काही पन्नास रुपये घर दाखवलं ना तुम्हाला मी.
राजा, आम्ही पाहुणे आहे तुमचा. हा, पोरीच्या बापाला माग ना तू. मी तुला हेच म्हणतो.
तर मित्रांनो, हे आपले फॉलोअर्स, तर हे व्हिडिओ पाहिजे आणि हे म्हणे बा मध्ये व्हिडिओ घ्या म्हणे, तर आता घेतलं म्या. तर लाईक कमेंट शेअर करा आहे ना. चला मग.
लाईक करो, शेअर करो, कमेंट करो, फॉलो करो.
शेअर करो.
चला, बाय.
तर मित्रांनो, आमचा झाला शूट कंप्लीट. सर होते, खूप कॉमेडी केली आहे ना, खूप मजा आली. तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि फॉलो करा.